आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
माजी आमदार विजय भांबळे यांच्या पुढाकारातून जिंतूर येथे सम्राट अशोक बौद्ध विहारात भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती स्थापना करण्यात आली. दोन ऑक्टोबर रोजी जिंतूर शहरात असलेल्या सम्राट अशोक बौद्ध विहारात तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या सहा फूट उंच मूर्तीची पार प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. तत्पूर्वी जिंतूर शहरातून तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भिक्खू संघ व बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने सहभागी झाली होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला माजी आमदार विजय भांबळे, भंते डॉक्टर उपगुप्त महास्थवीर, भंते डॉक्टर इंदवंश, भंते मुदितानंद, भिक्खू संघ तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे मागासवर्गीयचे अध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबीरे आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत पंचशील ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीचे अनावरण करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजक माजी आमदार विजय भांबळे यांच्या हस्ते उपस्थित भिक्खू संघाला चीवरदान करण्यात आले. यानंतर भिक्खू संघाच्या वतीने जनसमुदायाला त्रिशरण पंचशील देण्यात आले. यावेळी मंचावर राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या जिल्हा अध्यक्षा प्रेक्षाताई भांबळे, माजी समाज कल्याण सभापती रामराव उबाळे, रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष आशिष वाकुडे, प्राध्यापक डॉक्टर अशोक जोंधळे, राष्ट्रवादी महिला जिल्हाध्यक्षा मनिता मनीषाताई केंद्रे, जिंतूर महिला तालुका अध्यक्ष आशाताई खिल्लारे, बंटी निकाळजे यांची उपस्थिती होती. यावेळी आयोजक माजी आमदार विजय भांबळे म्हणाले की, मी आमदार असताना सम्राट अशोक बौद्ध विहार तयार करण्यासाठी निधीची तरतूद केली. बौद्ध समाज बांधव नेहमी माझ्या पाठीशी उभा राहिला. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीतही बौद्ध समाज बांधव माझ्यासोबत राहतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबीरे आपल्या मनोगतात म्हणाले की, माजी आमदार विजय भांबळे यांनी तळागाळातील लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेत असतात. बौद्ध समाजाचा विहार होण्यासाठी त्यांनी पुढाकार घेऊन भव्य प्रमाणात विहार उभे केले. आज बुद्ध मूर्ती प्रतिष्ठापना करत फार मोठे कार्य केले असे कौतुक त्यांनी यावेळी केले. येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण सर्वजण त्यांच्या पाठीशी उभे राहाल अशी अपेक्षाही व्यक्त केली. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध भीमगीत गायिका कडूबाई खरात यांचा बहारदार गाण्याचा कार्यक्रम यावेळी संपन्न झाला. उपस्थित उपासक उपासिकांची यावेळी कडूबाई खरात यांनी गाणे गात मने जिंकली. यावेळी मोठ्या संख्येने बौद्ध उपासक उपासिका या कार्यक्रमाला उपस्थित होते.
दिन आहे आणि बाबासाहेबांनी ज्यावेळेस धम्माची दीक्षा घेतली आणि त्यांचं स्वप्न होतं की भारत बौद्धमय करायचं, त्या विचाराचे स्वप्न आणि धम्माचं चक्र गतिमान करण्याचं काम या भागाचे लाडके नेते विजयराज भांबळे साहेब करत आहेत. आज थायलंडवरून आणलेली सहा फुटाची तथागत भगवान गौतम बुद्धाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना आदरणीय सर्व भिक्खू संघाच्या उपस्थितीत इथं संपन्न होत आहे.
जी भाऊ, काय सांगाल आजच्या या परिस्थितीमध्ये भांबळे साहेबांच्या नेतृत्वाखाली आता एकदम चांगल्या पद्धतीने हे उपक्रम होत आहेत. संभ्रम अवस्था अनेक प्रकारची आहे, कारण की असं नेतृत्व या विधानसभेला लाभावं यासाठी काय आवाहन कराल तुम्ही?
गेल्या वेळेस भा भांबळे साहेब आमदार नसताना, राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष असताना देवगाव फाट्यावर जे नॅशनल हायवेच्या बाजूला आमरोहन बुद्धविहार आहेत, बोरीमध्ये बुद्धविहार आहे, असं बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जिंतूरमध्ये जर कोणी उभं केला असेल तर ते विजयरावजी भांबळे साहेबांनी केलेलं आहे.
जी
आणि जो बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पुढे घेऊन जाणारा लोकप्रतिनिधी या विधानसभेमधून पुन्हा गेला तर पुन्हा जे बाबासाहेबाला अभिप्रेत असलेलं धम्माचं काम पुन्हा गतिमान होण्यासाठी.
आणि एक चांगली गौतम बुद्धांची मूर्तीची स्थापना आज जिंतूर शहरामध्ये झाली आणि विशेष करून संपूर्ण महाराष्ट्रातील भिक्खू संघ त्यांच्या हस्ते या ठिकाणी झाली, त्याचा सार्थ मला आज अभिमान आहे.
केटर्सना विनंती आहे, महिलांचा वाढ करा फक्त, बाकी कुठेही वाढ करू नका, नवीन वाढ करू नका, महिला फार वेळात बसलेले.
आणि आज संपूर्ण मतदारसंघातल्या बौद्ध उपासक बौद्ध उपासिका या ठिकाणी उपस्थित झाले आणि मी आजही या ठिकाणी सांगतो की संपूर्ण आमच्या मतदारसंघातल्या जनतेची मागणी आहे की जिंतूर मतदारसंघामध्ये भविष्यकाळामध्ये एक विपश्यना केंद्र झालं पाहिजे. आपल्या जिल्ह्यातले सगळे लोक नाशिकला विपश्यना करायसाठी जातात. आमच्या सगळ्याच कार्यकर्त्याची इच्छा आहे की या मतदारसंघामध्ये भविष्यकाळामध्ये एक चांगलं विपश्यना केंद्र आपण नक्कीच सुरू करण्याचा प्रयत्न आम्ही करू. आणि माझ्या तमाम माझ्या मतदारसंघातल्या जनतेला आजच्या ह्या कार्यक्रमाच्या मी मनापासून शुभेच्छा देतो. एवढ्या म्हणजे सोयाबीनचे काढायचे दिवस असतानाही हजारोच्या संख्येनं माझे बौद्ध उपासक बौद्ध उपासिका या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला उपस्थित झाले, त्यांचंही मनापासून आभार मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मानतो आणि एवढंच बोलून थांबतो.